संस्कृति काय करते ग? डुक्कर करते तू.
मग ह्याच्यावर नऊशेचा फोन का नाही रे? डिलीट मारला का?
Marathi.
मराठीमधून इंग्लिशमधून मार.
A B C D E F G I J K L M N O. लाव का ते? तू शाळेत बी नाही काय नाही. हा, इकडे आण बरं, ए बी सी डीचं वाच.
संस्कृति काय करते का तू?
ए बी सी डीचं लावतो बरं
तू काय बघते? तू भूत बघते संस्कृति? हा हा संस्कृति, तू भूत कशाला बघते का?
इकडे, ए बी सी डीचं लावून देतो. अरे आता मग शाळात अभ्यास कर ना तू, पाच दहा मिनिटं अभ्यास कर आणि मग नंतर अभ्यास कर.
हा संस्कृति,
हा करते काय? सकाळपासून बोलायला ग, अभ्यास करावा लागतोय, अभ्यास करावा लागतोय ग बाई, थोडं अभ्यास करा आणि मग नंतर आपण हे करू.
आता आता रडते, आता आता रडते.
अगं इकडे ये का,
<laughs>
हे बघ, अभ्यास करा.
संस्कृति पळाली. संस्कृति काय करते का तू? कोणता गेम बघते तू? मोबाईल पाहिजे? काय पाहिजे तुला?
बुधांडे
हा
ए भूत नको, एबीसीडीचा हे कर.
बुधांडे
बरं, ए बी सी डी.
आर नको,
नाही बुध बुध बुध.
हा बरं, भूत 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 भूत.
लय मार खाते बरं तू आता. संस्कृती भूत नको ग, अभ्यास कर. तू जाणार का कस करणार रे बाळा?
हे काय रिचार्ज संपलाय का रे?
ए आंबा,
जाणार आहे,
अरे मग आता कधी जाऊन तू कधी यावं रे?
जाणार. म्हणणं काय, घरी बसू का?
कधी यावं?
कशाला का बरं?
हे काय लागला की फोन. संस्कृति तू काय करते का तू? तू ते काय बघते का?
मी भूत बघते.
भूत कशाला बघते रे बाबा तू?
बघितली.
अरे तू
भूतांडे.
काय रे बाबा, तुला येत नाही का लावता?
अरे नका, अभ्यास कर ग.
हॅलो, थांब. का करायला फोन उचलला गेला? बाहेर बसला पाणी तापलाला.
संस्कृति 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 संस्कृति.
का करा लेकरं गेले म्हणजे शाळेत. उदगीरला पाण्याला गेला.
मग कुणासोबत पाठवल्याचं
संस्कृति तुझं तोंड दाखव का.
काय बाटल्या?
हो, चार चार डोळे आहेत तुला,
मग आता उडी घेऊन कसं पुरवडाले?
चार डोळे असतील तुला बघा संस्कृति, चार डोळे बघू बरं.
आटो बरं.
मायो बाबा, चार डोळे आले का तुला संस्कृति?
बर.
चार डोळे, चार डोळे तुला
काय का करायला म्हणा.
इथलं बंद झालंय,
संस्कृति, चार डोळे.
आमदास बसलाय ते तिचा हिडू काढत.
इथं इथं डोळा आहे तुला.
बंद झालंय पाण्याचं.
हम्म. मग कधी चालू होणार आहे मग?
तुला बघायचं आहे का?
हा
हा, तुला चार डोळे बघायचे आहेत का?
बघू, दाखव
हा थांबा.
अहो, थोडा दिवस बंद केले महिन्यावर.
बघ बघ बघ, चार डोळे
अवघडच आहे. बाई का करायला
आहे ना, डोळे आहेत ना तुला? हा संस्कृति, परत ग परत संस्कृति, चार डोळे ग, चार डोळे दाखव ग, दाखव ग संस्कृति.
पलीकडे गेला. मग काय चाललंय मग दुसरं? जरा स्वयंपाक. थंडी कशी आहे का?
अगं ते राहू दे ना ग, ते भूत संस्कृति, भूत राहू दे ग संस्कृति.
स्वयंपाक करते आहे. चहा पिलो
संस्कृति भूत
झाला.
संस्कृति. बरं तुला आता खोपडी लावू, तुला खोपडी,
मग स्वयंपाक
तुला ब्लू रेट्रो लावू. इकडं बघ बरं, इकडं बघ संस्कृति.
सामान परत बोला.
अरे हे काय झालं रे बाबा? पाणी लाव, पाणी पाणी.
हा कवा आलाय?
संस्कृती पाण्यामध्ये आहे संस्कृती, तू पाण्यामध्ये आहे संस्कृती.
रात्री आलाय.
दाखव दाखव.
हा? बघ
ते दादा गेला का ऑपरेशनला म्हणाला?
बाबा पण पाण्यामध्ये आहे बघ,
गेलाय. कोण कोण गेलं सोबत?
बाबा पाण्यामध्ये आहे बघ, आपण पण पाण्यामध्ये आहे बघ.
गेला का? ते धरले बाबा फोन उचलला गेला या.
तू पाण्यामध्ये. अरे बुडती कशाला रे तू?
हा हा
तू बुडती कशाला रे पाण्यामध्ये? अ बा बुडली तू. अरे तू परत बुडली तू.
फोनच उचलला गेला गेला.
अजून अजून दुसऱ्याला बघू, दुसरं संस्कृती, संस्कृत दुसरं बघू.
हॅलो बाबा, कट झाला फोन.
Pink दवा
हा हा
ए बा, हे बघ बघ,
पिंक दवा.
हा
कट झाला.
हा बघ, आता दुसरं बघू संस्कृती आपण आहे ना. आता कोणतं बघू? चार डोळे बघू.
नाही बघायचं.
हा, चार डोळे बघ, हा बघ चार डोळे तुला बघ.
हा कट झालाय. काय करायला बाई?
हा, चार डोळे बघ.
आला मी पण तिला घ्यायचं.
नाही बाबा, चार डोळे.
अरे देवा, मग कस करता पाण्याला प्याला?
आला माझा एक डोळा खोलला बघ. बघ.
हा एकदा ते बिसलेरीच्या बाटल्या आणून ठेवा.
आता ना, आता काय बघू आपण?
आता हे नाही हे पाहिजे.
शंभर रुपये दिले की ते कमीला देते.
आता हे बघू, आता हे वाला बघू, चष्मावाला,
दोन तीन बॉक्स घेतल्यावर.
चष्मावाला बघू. अरे बाबा हे काय रे? अरे बाबा हे काय दिसतंय रे बाबा संस्कृती?
हा
हा जर डोकं मोठं करू, हा डोकं मोठं करू.
हा चहा पिलो आम्ही.
अब्बा
चहा जायला तयार आहे, बसला तयार होऊन.
दे दे मी कोणचं लावते.
संस्कृति मोठा हवा, तुझं तोंड हवा मोठं झालं. तुझं खोपडी लावा हा. खोपडी लाव तुला आता, खोपडी लाव,
नको खूप नाही, नको खूप आहे, नको.
खोपडी लाव आता. हा खोपडी येतच नाही आहे का संस्कृति?
नाही येत खूप.
आता मला येते का बघू.
हा.
या बरं नाही येत. हे करू आपण, हे करू.
चार्जिंग अजून रडत बसते
चप्पल.
अब्बा. संस्कृत मग मी दोन आहे संस्कृति. तू अब्बा, तू पण दोन आहे बघ.
मी
दोन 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 संस्कृति.
मी मोठा आहे
हा, तू मोठे हाय. दोन दोन संस्कृति आता आमच्याकडे आहे ना. थांब आता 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 कोणता लावू?
आता.
हा? वा.
आहा.
हा. असं कर बरं. आपण आहे ना हे बघ. अब्बा,
काय? थांब थांब.
खोपडीवाले येतच नाही आहे का? हो, मी दोन दोन, तू दोन दोन, मी दोन दोन, तू दोन दोन. ते नाही येत का खोपडी? खोपडी येत नाही का? अरे बापरे, ही मोठा तोंडाला. <laughs> चार डोळे, चार डोळे, चार डोळे.
गेलाच म्हणून.
हो बाई, हे वाला दाखव. अब्बा, चार डोळे तुला.
आई दाखवू आता.
आईला, आईला दाखव चार डोळे, चार डोळे. अरे मला पण चार डोळे आले रे बाबा. नको रे, चार डोळे.
आता बघायचं.
ऍपल
आंब्या आय.
हे धर. हो संस्कृति आता आता काय आलं
हे काय?
हे वाला काय?
Ping ping ping.
थांब, असं उलटा उलटा.
Three, four.
हा, संस्कृती बा. हा, दोन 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 संस्कृती. तू पाण्यात आहे का रे? हे वाला बघू बरं काय. कलर कलर. हा, मेकअप वाला बघू आपण. हा, भूत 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 वाला भूत. अ, डोले. आ! तुझ्या मागे डोले.
नाही बघायला.
आ! तुझ्या डोले, तुझ्या डोल्यावर.
हा, अजून
थांब, मी मी
नाही, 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 नाही.
विसायला उद्या.
अगं, पडला का मला पण पडला. आ, सर, पाणी पडलं.
अहो गप्प बस की, काय करताय?
बघ रे आंबा, पाण्यात पडला मोबाईल. मामा बघ हे हे कवर काढा बा.
हा.
पाण्यात पडलं ह्यावर बघ.
इकडे तर आला की काढ दे. नाही एवढं मरमरला त्याला मोबाईलला. कामाचं काही बघ ना कर.
मला लई तर वेड्या घरात काय.
हो.
बघ रे आंबा, तुझा बाप किती माधुरी झाला ह्या बघ.
पाणी जे घाटून टाकले
आ?
ह्या त्यांना पुसते.
उडी नको मारू.
आणि दुसऱ्या त्याला कसं बसतो?
तुझ्या डोल्यावर संस्कृतीच्या डोले.
बाई, हे पुश आहे, हे इथं गेले पाणी.
कुठे गेले?
मध्ये गेला येईना.
संस्कृती दोन डोले.
मी पुसतो ना.
बघ, लाल झाला का नाही कलर तोंडाच्या? हे बघ.
अ, अरे किती उड्या मारते रे,
कवर टाकले ते. मग कसं करावं?
वाळू दे ना थोडं.
किती उड्या मारते रे बाबा तू. बोल Sanskruti. A for, B for, C for, D for,
आणि
E for, F for, G for
अगे
D for नाही का, G for G for
G for jug.
G for goat.
अरे लेकरा गर्जा करून हे ना.
H for H for H for H for
Elephant. Um,
H for
बरोबर वाचू लागले आम्हा.
नाही, थोडं चुकतं.
अरे
हा.
दोन तीन अक्षर बरोबर म्हणते.
तुम्हाला ते आहे ना.
म्हणजे ए वाचू. हा, आता ते वाचू ते ते ए बी सी डीचं बघ ना.
था, था,
तसं नाही, A B C D E F जीचं म्हणलं ते लाव.
A for
apple.
A B N K L M N O P. D for dog.
W X Y and Z. Now I know my A B C's.
E for elephant.
Elephant.
F for fish.
F for
G for gift.
G for gift.
अरे टकल्यावर पडशील रे.
H for horse.
E for
असं काल उडी मारला तिथं तिथं मग उडी मार नको, मार नको उडी.
I for ice cream.
कोण?
बस बस. लेकरात आपण उडी मारा, उडी मार नको, उडी मार नको.
J for jug.
जोड्याला होते.
तिला म्हणला तर मग
K for kite.
K for kite.
ती माया तिला उचली ती म्हातारी आणि घरा ह्याला लांबून घराला.
L for lion.
घरामध्ये उड्या मारायला ते
हम्म.
L for lion.
हो इथं खालती.
M for mango.
ते
M for mango.
लेकराला खूप गेला त्यांनी काहीच केली खाली त्याला थोडं केलं.
हा. हम्म.
N for nest.
ते खाली गेलं ते दोन मिनिटं.
घर.